जेएसडब्ल्यू विस्तारीकरणाची पर्यावरणविषयक जनसुनावणी पूर्ण करण्यात आली आहे. डोलवी येथील जेएसडब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणासाठी पर्यावरणविषयक जनसुनावणी पार पडली आहे. यावेळेस प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला काही लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला आहे. तर कंपनीच्या आसपासच्या बहुतांशी ग्रामपंचायती, ग्रामस्थ आणि राजकीय पक्ष तसंच नागरिक कंपनीच्या बाजूने उभे राहिल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाकडून पर्यावरणविषयक जनसुनावणीचं आयोजन जेएसडब्ल्यू जेट्टी वाहनतळ आणि धरमतर येथे करण्यात आलं होतं. यावेळेस उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ऋतुजा भालेराव, पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नाकुल या ठिकाणी उपस्थित होते. तर कंपनीच्या वतीने ज्योतिंद्र देशमुख व विवेक कुलकर्णी यांनी कंपनीचा होणारा विस्तारीकरणाचा अहवाल जनतेसमोर सादर केला आहे. तसंच कंपनीने आतापर्यंत केलेल्या सुविधा, यापुढील पर्यावरणविषयक भूमिका व भविष्यात आणखीन काय काय सुविधा कराव्या लागतील याविषयीची या ठिकाणी माहिती दिली आहे. तर यावेळी सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, संजय जांभळे, वैशाली पाटील, उल्का महाजन, ॲडव्होकेट तन्मय पाटील यांच्यासह संतोष ठाकूर आणि काही नागरिकांनी आपल्या हरकती या ठिकाणी नोंदवल्या आहेत. तर प्रकल्प आले तर रोजगार निर्मिती होऊन स्थानिक तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा भावना वडखळ सरपंच स्नेहा पाटील, माजी सरपंच राजेश मोकल, योगेश पाटील, सुनील गायकर, राजभाई खेनी, छोटम शेठ, मिलिंद पाटील यांच्यासह अनेक पक्षांच्या नेत्यांनी, सरपंच, स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. तर प्रकल्प आलाच पाहिजे असे बॅनर घेऊन नागरिक यावेळी सुनावणीच्या ठिकाणी दाखल झाले होते. दरम्यान काही काळासाठी गोंधळाची स्थिती या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे काही नागरिकांना आपले म्हणणे मांडता आले नसेल तर अशा नागरिकांनी सोमवारी किंवा मंगळवारी आपलं लेखी म्हणणं मांडावं असं आवाहन अपर जिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी या ठिकाणी केलं आहे.